नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
बांबवडेमधून पेठ वडगावच्या गोशाळेसाठी हिरवा चारा रवाना. सामाजिक बांधिलकी जपत शरद लाड यांच्याकडून मदतीचा हात. क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना कुंडलचे अध्यक्ष शरद लाड यांच्या वतीने गोसंजीवनी स्वामी विवेकानंद सेवा संस्थेचे विश्वमंगल गोसेवा पेठ वडगाव या ठिकाणी सांभाळण्यात आलेल्या भटक्या तसेच वृद्धापकाळात किंवा अनुत्पादक झालेल्या गायींसाठी चारा वाटप करण्यात येणार आहे. पलूस तालुक्यातील बांबवडे गावातून मंगळवारी सकाळी पेठ वडगावच्या गोशाळेसाठी चारा पाठवण्यात आला आहे. गोशाळेचा मुख्य उद्देश गायींना संरक्षण देणे आणि त्यांची काळजी घेणे हा आहे. गोशाळा केवळ गायींचे संरक्षणच करत नाही, तर स्थानिक जातींच्या संवर्धनातही मदत करतात. या गोशाळा स्थानिक जातींच्या दुधाची उपलब्धता वाढवतात आणि शेण व गोमूत्रासारख्या उत्पादनांचा वापर करण्यासाठी मदत करतात. अशा गोशाळांना समाजातील विविध स्तरातून मदतीचा हात पुढे केला जात असताना क्रांतीचे अध्यक्ष शरद लाड यांच्या वतीनेही मदत करण्यात आली आहे. याप्रसंगी क्रांती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष पोपट संकपाळ, बांबवडे गावचे सरपंच अरविंद मदने, पाणीपुरवठा संस्थेचे संचालक विजय पवार, ग्रामपंचायत सदस्य विजय पवार, रुपेश देसाई आणि गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. समाज मनाचा अचूक वेध घेणारं, पश्चिम महाराष्ट्रातील आपल्या हक्काचं आपुलकीची सेवा देणारं एकमेव news channel, channel power Marathi news. सध्याच्या काळात जाहिरातींसाठी सर्वोत्तम साधन म्हणजेच यूट्यूब चॅनल. सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी आणि बातम्यांसाठी एक वेळा अवश्य संपर्क करा. मोबाईल नंबर 9604813005, 8600155011.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.